Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम नवीन पद्धतीने बटाटा घालून खारीसारखी खुसखुशीत कुरकुरीत खूप सारे लेयर्स असणारी aluvadi कशी करायची हे दाखवणार आहे. ही aluvadi करायला खूप सोपी आहे. नवशिक्यासुद्धा ही aluvadi अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट बनवतील ही माझी गॅरंटी आहे. चला तर मग आता वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूयात. पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, recipe तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं असं कट करून घालायचं आहे. आता तीन हिरव्या मिरच्यासुद्धा आपल्याला कट करून घालायच्या आहेत. मिरची इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिकही करू शकता. आता एक चमचा जिरे घालायचे आहेत. आता भरपूर सारी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता पाव वाटी ओलं खोबरं घालायचं आहे. या ओल्या खोबऱ्यामुळे आळूवडीला चव खूप छान येते. आता एक मोठा कच्चा बटाटा साल काढून कट करून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये घालायचा आहे. आता भांड्याचं झाकण लावून मिक्सरला याची मस्त स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण घातलेले सर्व जिन्नस छान बारीक झालेत. याची छान स्मूथ अशी पेस्ट तयार झाली. ही पेस्ट आता थोड्या वेळ साईडला ठेवून द्यायची आहे. आता मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक कप बेसन पीठ म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिकही करू शकता. आता एक चमचा यामध्ये भाजलेल्या धन्याची पावडर घालायची आहे. आता अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, पण ओवा डायरेक्ट न घालता हातावरती घेऊन असा क्रश करायचा आणि नंतर यामध्ये घालायचा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर यामध्ये छान उतरतो. आता दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. आता चवीपुरतं मीठ घालायचे. आता एक चमचा चिंचगुळाचा कोळ घालायचा, यामुळे घशामध्ये खवखवत नाही. आता एक छोटा चमचा तेल घालायचे. आता आपण सुरुवातीला जी पेस्ट तयार करून ठेवली होती किंवा वाटण तयार केलं होतं ते यामध्ये संपूर्ण घालायचे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला चमच्याने किंवा हाताने छान मिक्स करून घ्यायचे. पिठाच्या गाठी होणार नाहीत याची काळजी घेत आपल्याला याला अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याला मिक्स करताना पाणी सुरुवातीला अजिबात घालायचं नाही, कारण यामध्ये आपण बटाटा घातला आहे तर यामध्ये पाणी घालण्याची गरज पडत नाही. पण हे पीठ मिक्स केल्यानंतर तुमचं पीठ खूप घट्ट झालं तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये नक्कीच घालू शकता, किंवा मिक्स केल्यानंतर पीठ खूप सैल झालं तर यामध्ये तुम्ही बेसन पीठ देखील ॲड करू शकता. हे पूर्णपणे तुम्ही बटाटा किती लहान मोठा घेता त्यावरती सुद्धा पिठाचं आणि पाण्याचं प्रमाण डिपेंड राहील. तुम्ही पाहू शकता पीठ आपलं छान मिक्स झालं आहे.
हे पीठ मिक्स करताना यामध्ये मला पाणी किंवा बेसन पीठ घालावं लागलं नाही. जे काही मी प्रमाण घेतलं आहे ते इथे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपलं पीठ तयार आहे, थोडंसं बाजूला ठेवूयात. आता आपल्याला अशा प्रकारची चाळणी घ्यायची आणि चाळणीला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे आळूची वडी याला चिकटणार नाही. आता इथे मी दहा ते बारा आळूची पानं स्वच्छ धुवून पुसून घेतली. पानं खूप कोवळी आहेत म्हणून मी याचे देठ किंवा शिरा असतात त्या कट केल्या नाहीत, पण तुमचे पानं खूप मोठी असतील आणि त्याला जाड अशा शिरा असतील तर तुम्हाला त्या सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही लाटण्याने सुद्धा याला लाटून घेऊ शकता. आता चाळणीवरती आपल्याला अशा प्रकारे पान लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण टाकायचं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला हाताने अशा प्रकारे पानाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने अगदी मस्त याला पीठ लावायचं आहे. पीठ लावताना खूप जास्त पातळी लावू नका, नाहीतर वडी खाताना फक्त पानं पानच लागतील. आणि हो, खूप जास्त पिठाचा थर देखील यावरती देऊ नका, कारण खूप जास्त तुम्ही पीठ याला लावलं तर आतपर्यंत वड्या चांगल्या वाफणार नाहीत. तर मी व्हिडिओमध्ये दाखवले अगदी त्याप्रमाणे तुम्हाला पानाला पीठ लावून घ्यायचं आहे. आता पीठ लावून झालं की खालची बाजू अशा प्रकारे दुमडून घ्यायची आहे आणि वरचे सुद्धा टोक आपल्याला अशा प्रकारे थोडेसे दुमडून घ्यायचे आहेत. आता वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे. या पानाचा आपल्याला चौकोनी बॉक्स तयार करायचा आहे. आता लगेच यावरती आपल्याला दुसरं पान ठेवायचं आहे. तर सेम पद्धतीने मी यावरती पान ठेवलं आहे आणि यालासुद्धा आपल्याला अशा प्रकारे पीठ लावून घ्यायचं आहे. पानाचा चौकोनी बॉक्स तयार करत असताना यावरती खूपही प्रमाणात पानं ठेवायची नाही, नाहीतर ती वाफणार नाहीत. दहा ते बारा पानं तुम्ही यावरती एकावर एक ठेवू शकता. तर आपल्याला आता अशाच प्रकारे मस्त चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मी सर्व पानं तयार करून घेते एकावर एक ठेवून आणि नंतरच तुम्हाला भेटते. तर इथे मी संपूर्ण आळूची पानं लावून घेतली आहेत आणि त्याचा छान चौकोनी असा बॉक्स तयार केला आहे. आता जे शिल्लक पीठ आहे ते आपल्याला अशा पद्धतीने वरून लावून घ्यायचं आहे. पीठ लावून झालं की लगेच वरतून आपल्याला तीळसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. वरतून असे तीळ टाकले की वडी दिसायलाही छान दिसते आणि खायलाही मस्त खमंग कुरकुरीत लागते. आता ही आळूची पानं आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायची आहेत. तर त्यासाठी इथे गॅसवरती मी पातेल्यामध्ये पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. पानाला चांगली उकळी आल्यानंतर आपल्याला ही चाळणी अशी ठेवून त्यावरती झाकण ठेवायचे आणि ही वडी आता दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला मीडियम गॅसवरती मस्त वाफवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत. आपण वडी झाली की नाही ते चेक करून पाहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता वडी आपली मस्त वाफरली आहे. पंधरा मिनिटे ही वडी वाफण्यासाठी पुरेसे होतात. तर आता गॅस बंद करूया आणि ही वडी बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. वडी थंड झाल्यानंतर मी चाळणीतून काढून घेतली आहे. वडी आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायची आहे आणि नंतरच चाळणीतून काढायची आहे. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊयात.
तर पाहिलं ना किती सोप्या आहेत या आळूच्या वड्या बनवायला. पहिल्याच प्रयत्नामध्ये प्रत्येकजण ही आळूची वडी परफेक्ट बनवेल ही माझी खात्री आहे. आणि पहा वड्यासुद्धा अगदी मस्त कट होत आहेत, सहज कट होत आहेत, अजिबात तुटत नाहीत. या वड्या कट करताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या कट करून घेऊ शकता. आणि या वड्यासाठी वाटण आपण बनवताना यामध्ये ओलं खोबरं आणि बटाटा घातल्यामुळे या वड्याला चव आहे ते खूपच अप्रतिम येते. या पद्धतीने तुम्ही एकदा आळूची वडी बनवून पहा, मी खात्री देते ही चव तुम्हाला खूप आवडेल आणि नेहमी तुम्ही याच पद्धतीने आळूच्या वड्या बनवून खाल. तर इथे तुम्ही पाहू शकता वडीला पहा काय मस्त लेअर सुटलेली आहेत. खूप सुंदर आपल्या आळूच्या वड्या तयार झाल्या, ते सुद्धा रोल न करता. पहा कुठेही वडी तुटली नाही, खूप मस्त याला लेअर सुटलेत. आता तयार वड्या आपण लगेच तळून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापलं की फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे आळूच्या वड्या सोडायच्या आहेत आणि याला मीडियम गॅसवरती थोडा वेळ तळू द्यायचे. वड्या थोड्याशा तळल्या की अशा प्रकारे मस्त कुरकुरीत दिसायला लागतात आणि याचे पडदे लेअरसुद्धा खूप मस्त सुटतात. तेव्हा वड्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. आता अशाच प्रकारे आपल्याला आलट पलट करून वड्या मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तळताना पहा फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही. फ्लेम तुम्ही मोठी ठेवली तर वडी आतपर्यंत कुरकुरीत तळल्या जाणार नाही. त्यासाठी मीडियम गॅसवरती तुम्हाला ह्या वड्या आलटपलट करून खमंग कुरकुरीत तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडला आलटपलट करून मस्त खमंग कुरकुरीत वड्या मी तळून घेतल्यात. आता वड्या आपण लगेच बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तर पाहिलं ना करायला खूप सोप्या, खायला मस्त खमंग कुरकुरीत अशा ह्या आळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला सुद्धा नेहमीच्या त्याच त्याच आळूच्या वड्या खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ह्या वेगळ्या चवीच्या आणि सोप्या पद्धतीच्या बटाटा aluvadi नक्कीच बनवून पहा. बनवल्यानंतर याची चव आणि वडी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि recipe तुम्हाला आवडली असेल तर recipe जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायलासुद्धा विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा recipe सह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.